एक जी डिझाईन आहे ती ही आहे. सुंदर असं कलेक्शन, कलर खूप सुंदर, राणी लोकांच्या राणी pink colour, second colour bottle green, शेवाळी green. नमस्कार, welcome back to my channel. आणि आज जी आता ट्रेंडिंग फॅशनमध्ये जी नथ पैठणी आहे, मी 2-3 दिवसाआधी व्हिडिओ घातला होता, त्यामध्ये खूप साऱ्या ताईंचं असं होतं की आणखी डिझाईन्स, आणखी कलर आहेत का, तर हो, त्याच्यामध्ये पुन्हा एक डिझाईन तर मी दाखवली आहे तुम्हाला, पुन्हा आणखी 3 डिझाईन्स आहेत. तर आज मी तुम्हाला 2 डिझाईन दाखवते, नंतर एक व्हिडिओ चॅनलवर तेव्हा पुन्हा आणखी एक डिझाईन दाखवणार, कारण की होते असं की एवढा व्हिडिओमध्ये जर मी 3 डिझाईन तुम्हाला जर सोबत दाखवली, तुम्ही सुद्धा बोर व्हाल बघायला आणि व्हिडिओ खूप मोठा होणार. तर चला व्हिडिओ दाखवते. 2 डिझाईन आहे आज नथ पैठणीची, 2 डिझाईन दाखवते. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होणार, जेव्हाही साड्यांचे न्यू कलेक्शन, न्यू अपडेट्स येणार ते मी व्हिडिओवर घालणार, त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला बघू शकाल.
ते तुम्हाला
ज्यांना कुणाला साडी बुक करायची आहे, नेहमीसारखंच नेहमी सांगते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा कॉन्टॅक्ट नंबर, व्हॉट्सअप नंबर देते. तरीही पुन्हा मी आता दोनदा पिन करून देते नंबर 7841026912 कॉन्टॅक्ट नंबर आहे. बुकिंग नंबरसुद्धा हाच आहे, व्हॉट्सअप नंबरसुद्धा हाच आहे. पुन्हा एकदा सांगते, 7841026912. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. एक जी डिझाईन आहे ती ही आहे. सुंदर असं कलेक्शन, कलर खूप सुंदर, राणी लोकांच्या राणी पिंक कलर कॉम्बिनेशन तुम्हाला माहितीच आहे किती छान आहे. याआधी ही टाकली आहे 990 वाली, त्याच्यावर खूप सारं तुमचे प्रेम मिळालं, खूप सारे कमेंट्स मिळाले, त्यामुळे मनापासून ती आहे.
त्यामध्ये धन्यवाद.
कलर मॅचिंग तीच आहे जी त्या डिझाईनमध्ये मी टाकली नाही बघितली असेल तर मी इथे थंबनेल लावून देते, म्हणजे तुम्हाला समजेल.
ज्यांनी
ते व्हिडिओ सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. त्याचेच जे कलर मॅचिंग आहे तेच कलर मॅचिंग यामध्ये आहे, डिझाईनमध्ये फक्त फरक आहे. एक ही डिझाईन आहे नथाची, पदर सुद्धा खूप सुंदर, भारी रिच लुक देणारा कलेक्शन, फक्त 390 रुपयामध्ये. काठा सुद्धा बघत आहे, सुंदर आहे. नथ पैठणी डिझाईन आहे, पैठणीचा पदर आहे याला. ही एक डिझाईन, यातल्या नंतर मी तुम्हाला कलर दाखवते. कॉन्ट्रास्ट पदर येणार आणि पदराचा कलरचा ब्लाऊज येणार. ही एक डिझाईन झाली, जोडून दाखवते, आणि एक डिझाईन पुन्हा मी दाखवते, त्याचे सुद्धा कलर तेच येणार. म्हणजे 6-7 कलर मी जे दाखवते तेच कलर त्या डिझाईनमध्ये सुद्धा येणार. कोणतीही चिंता न करता एकदम साडी चिंतामणी कलर, हा सुद्धा कलर खूप सुंदर आहे. चिंतामणी कलर, पिंक कलरचा पदर आहे याला, पिंक कलरचा ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट, सॉफ्ट सिल्क आहे.
ही एक डिझाईन आहे, यामध्ये पुन्हा कलर तेच मिळतील, 6 ते 7 कलर जे मी त्या डिझाईनचे दाखवले. एक डिझाईन ती झाली, सेकंड नंबरची डिझाईन ही आहे. ही सुद्धा नथाची डिझाईन मी जोडून दाखवते. पदर याचा हा येणार पैठणी पदर, मोराचा डिझाईनचा आहे. पैठणी सिल्कची साडी म्हटलं की मोर हे येतातच. पदर आहे हा पूर्ण भरीव पदर येणार. ब्लाऊज याच कलरचा, साडी पूर्ण तुमची ही नथाची डिझाईन जी आहे ही, हे कलर कॉम्बिनेशन येणार. एक डिझाईन ही झाली. एक डिझाईन तुम्हाला मी या आधी दाखवली या नथाची, एक ही नथ डिझाईन, एक ती नथ डिझाईन. त्यामध्ये सर्वांमध्ये 7-7 कलर्स येतील, कलर मॅचिंग तीच येणार सेम. आणि एक डिझाईन जी आहे आणखी चौथ्या नंबरची, ती मी नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये घालणार. Second colour bottle green, शेवाळी green combination याला येणार. ब्लाऊज सुद्धा याच कलरचा. सर्वात आधी जी पिंक कलर दाखवली नथाची डिझाईन, त्याच्यातला कलर आहे हा, त्यामधलाच ग्रीन कलर आहे, बॉटल ग्रीन. थर्ड ह्याचा येणार रामा कलर येतो हा. व्हिडिओमध्ये माहिती नाही चिंतामणी कलर आणि हा कलर मिळता जुळता काय येतो, पण हा रामा मोरपंखी कलर आहे. याच्या आधी दाखवला तर तुम्हाला हा चिंतामणी कलर, हा रामा मोरपंखी कलर, दोघांतला फरक समजून घ्या. चिंतामणी, रामा मोरपंखी. ही सुद्धा कलर मॅचिंग खूप सुंदर आहे आणि पदर याचं पूर्ण भरीव आहे. एक यातलं महरून कलर, महरून कलर सुद्धा खूप सुंदर आहे. ग्रीन कलरची मॅचिंग आहे याला. याच्या सुद्धा पदर बघत आहे तुम्ही किती सुंदर आहे, भरगच्च पदर आहे, पूर्ण भरीव आहे. कॉम्बिनेशन बघत आहे चेहऱ्यावर खूप सुंदर आहे. फक्त 390 रुपयामध्ये साडी.
जो कलर आहे बैगणी कलर, वाईन कलर, कोणी याला राणी मालती कलर सुद्धा म्हणतात, पण याला साड्यांचा म्हणजे साड्यांच्या याच्यामध्ये याला बैगणी कलर्स म्हणतात, मेजेंटा कलर सुद्धा कोणी बोलतात. ही सुद्धा कलर मॅचिंग बघत आहे तुम्ही, किती छान आहे कॉम्बिनेशन, खूप सुंदर, पदर सुद्धा खूप सुंदर आहे याचा. साडी जर बुक करायची आहे, जी कलर तुम्ही बघत आहे तेच कलर मिळणार. बुकिंग नंबर पुन्हा एकदा देते, 7841026912. आणि पुन्हा एक असं म्हणजे कमेंट्स येतात की साड्या कसे बुक करायचे ते सांगा. नंबर मी तुम्हाला देतेच आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे, कॉल करू. आणि ज्यांना कुणाला साड्या पाहिजे आहे तर व्हॉट्सअपवर पत्ता, पूर्ण पत्ता, पिनकोड पाठवावा लागेल. आणि कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे, ऑनलाईनच आहे पेमेंट. चिंतामणी कलरचा हा एक लास्ट कलर. 7 कलर मी तुम्हाला दाखवले पैठणीमध्ये, 6 ते 7 कलर. एक जी आधी डिझाईन दाखवली होती तुम्हाला मी, ही 7वा नंबरचा कलर आहे बहुतेक, 6वा 7वा, म्हणजे 7 कलर आहे त्याच्यामध्ये. पार्सल सेवा उपलब्ध आहे, जिथे कुठे तुम्ही राहत असाल तुमच्या पत्त्यावर साडी मिळून जाणार. पुन्हा एकदा सांगते, एक ही डिझाईन तुम्हाला दाखवली आहे मी नथ पैठणीची, एक ही डिझाईन तुम्हाला दाखवली, नथ पैठणीच्या 2 डिझाईन दाखवल्या मी. कलर मॅचिंग सेम येणार, रेंज पण 390. आजच्या साडीचा कलेक्शन तुम्हाला हे कसं वाटलं प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि पुन्हा एक तर आपली झाली आहे नथ पैठणीची चौथी डिझाईन पुन्हा मी व्हिडिओवर घालणार आहे, त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनमध्ये पण ऑप्शन येतात, तिथे एक ऑलचे जर तुम्ही सिलेक्ट केलं तर मी जेव्हाही ज्याही टायमात व्हिडिओ घालणार त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला येणार, ते तुम्ही बघू शकाल. तर चला भेटूया पुन्हा एक छानसं साडीचं न्यू कलेक्शनमध्ये, तेव्हापर्यंत टाटा बाय.